तर सावंतवाडीतलं ऐतिहासिक असं कारागृह होतं, ज्या ठिकाणी कैदी असताना हे कारागृह मजबूतीकरणासाठी म्हणून निधी 35 लाख रुपये निधी खर्च करण्यात आला. परंतु अवघ्या म्हणजे मे महिन्यात हे काम झालं आणि जून महिन्याच्या एंडिंगला हे काम कोसळलं. म्हणजे एक सव्वा महिन्यात हे काम कोसळलं. तर अशा निकृष्ट दर्जाची कामं ही आम्हाला या ठिकाणी घडतायत आणि या ठिकाणी आम्ही 2 महिने या संबंधात कारवाई होईल ही अपेक्षा होती की आम्ही सगळेजण कुठेतरी प्रशासन आहे, कारवाई करेल, संबंधित आमदार असतील, मंत्री असतील, यांचं लक्ष आहे, अशा तऱ्हेची अपेक्षा बाळगून आम्ही कुठचंही आंदोलन केलं नव्हतं. वेळोवेळी निदर्शनात मात्र आणून दिलं होतं की या ठिकाणी कोसळलेलं आहे. मी जेव्हा काम चालू होतं त्यावेळी सुद्धा प्रशासनाच्या लक्षात आणून हे काम निकृष्ट दर्जाचं आहे म्हणून. परंतु या ठिकाणी सगळीकडे डोळेझाकपणा प्रशासनाकडून केला गेला आणि त्यावेळी आज आम्हाला हे आंदोलन छेडावं लागलं. या ठिकाणी आम्ही प्रशासनाकडे मागणी केलेली आहे की या संबंधित तात्काळ कारवाई करा. 2 महिने झाले, चौकशी करतो या नावाखाली फक्त हे डिपार्टमेंट झोपलेलं आहे आणि त्यामुळे यांना जाग आणण्यासाठी आज खऱ्या अर्थाने इथं बँड बाजा बारात आणण्यात आलं. यांना जाग आणून देण्यासाठी की संबंधितावर तात्काळ कारवाई करा. आम्हाला इथे कार्यकारी अभियंता आहेत, त्यांनी आज आश्वासन दिलेलं आहे की आम्ही चौकशीचा अहवाल तात्काळ 2 दिवसात येणार आहे आणि त्या पद्धती रेसिंगकडे मागणी करणार आहोत की संबंधितांवर कारवाई करा. परंतु त्यासुद्धा आम्ही थांबणार नाही आहोत. तर संबंधित डिपार्टमेंटला किंवा कार्यकारी अभियंत्यांना आम्ही सक्त सांगितलेलं आहे की या दिवस 15 दिवसाची मुदत देतो. 15 दिवसात जर कारवाई झाली नाही तर 21 ढोल आणि इथे गाढव आणून गाढवाला समोर यांच्या समोर सलामी दिली जाईल. कारण हे गाढवासारखं काम या डिपार्टमेंटचं चालू आहे, हे आम्हाला जनतेसमोर आणावं लागेल.